नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे Jay kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे. तर कांदा टिकण्यासाठी कार्य करतं, जेणेकरून कांदा हा लाँग टाईम टिकेल. जे की कांद्याला भट्टी लागून जाते, कांदा सडून जातो, त्याच्यासाठी आपलं महाग्रीन आहे बोनोमिल पावडर. त्याच्यापासून कॅल्शियम, फॉस्फरस हे अवेलेबल होतं आणि अदर कंटेंट्समध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर पण असतं त्याच्यामध्ये, दुय्यम अन्नद्रव्ये. त्याच्यानंतर कांदा स्पेशल आहे, त्याच्यामध्ये phosphate solubilising fungal bio fertiliser हे बुरशीजन्य येतं, की जमिनीतली बुरशी कमी करून ते आपटेक करण्यासाठी कार्य करतं. त्याच्यानंतर आपल्याकडं येतं अ, जय किसान पोटॅश, की जे जमिनीतलं पोटॅश भरून काढण्यासाठी कार्य करतं. आणि बायो पॉवर येतं सिक्स जी प्लस, त्याच्यामध्ये अ, सगळ्या प्रकारचे आपले ह्युमिक, अमिनो, फल्विक, सीवीड, झाईमुक्त येतं ते, की जमिनीतील पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी कार्य करतं. तर शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त Jay kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉ बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरायला पाहिजे, की जेणेकरून जमिनीचा पोतही सुधर सुधरेल आणि कांदे लाँग टाईम टिकतील, कांदे टिकण्यासाठी कार्य करतं ते. तर Jay kisan Green India Technology कंपनीचं यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकता. तर अ, Jay kisan Green India Technology या ना नावाने सर्च करायचं आणि तुम्हाला यूट्यूबला व्हिडिओ कांदे टिकेलचे बघायला मिळतील. धन्यवाद.